नमस्कार, बेस्ट मातृत्व यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रियंका तुमचं स्वागत करते. मकर संक्रांती स्पेशल आपण बनवणार आहोत तिळाचे लाडू. त्यासाठी लागणारं साहित्य, मी येथे पांढरे तीळ आणि चिक्कीचा गूळ घेतला आहे. लाडू बनवणार आहोत त्यामुळे आपण येथे चिक्कीचा गूळ घेतला आहे. आता हा गूळ आपण किसून घेऊया. मी येथे एक वाटी पांढरे तीळ आणि त्याच प्रमाणात एक वाटी किसलेला गूळ घेतला आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचे असतील तर जेवढे तीळ तेवढाच गूळ घ्यायचा. याच प्रमाणात मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. सगळ्यात आधी आपण तीळ आणि शेंगदाणे भाजून घेऊया. स्लो गॅसवर कढई गरम करून त्यामध्ये तीळ ॲड करा. 4 ते 5 मिनटं तीळ खमंग भाजून घ्या. उलातणीने खालीवर करत तीळ व्यवस्थित भाजा. तीळ छान भाजले की आपले लाडू चवदार होतात. आपले तीळ व्यवस्थित भाजून झाले. आता आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊया. कढई पुन्हा गॅसवर ठेवून शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे मस्त खरपूस भाजून गॅस बंद करा आणि भाजलेले शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घ्या. शेंगदाण्याची साल काढून स्वच्छ करा आणि एका खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घ्या. आता पुन्हा एकदा गॅसवर कढई ठेवा. कढई व्यवस्थित गरम झाली की त्यामध्ये एक चमचाभर तूप ॲड करा. त्यानंतर त्यामध्ये किसलेला गूळ ॲड करा. उलातणीच्या मदतीने गूळ व्यवस्थित मिक्स करा. आता आपण गुळाचा पाक बनवणार आहोत. त्यासाठी 1.5 चमचा पाणी ॲड करा. उलातणीने सारखं ढवळत गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे बघा, आपला गूळ व्यवस्थित विरघळला आहे आणि पाकही तयार झाला आहे. 4 ते 5 मिनिटांमध्ये आपला छान असा पाक तयार होतो. बनवलेला पाक आपण आता चेक करून बघूया. एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन बनवलेला पाक थोडासा ॲड करा. पाक हाताला न चिटकता छान गोळी तयार झाली की समजायचा आपला 100% पाक तयार झाला. बनवलेल्या पाकामध्ये भाजलेले तीळ आणि शेंगदाण्याचा कूट ॲड करा. उलातणीने व्यवस्थित मिक्स करा. 2 ते 3 मिनटं व्यवस्थित मिक्स करत शेंगदाणे, गूळ आणि तीळ व्यवस्थित एकजीव करून घ्या. हे सर्व करताना गॅस अगदी स्लो ठेवायचा. हे मिश्रण व्यवस्थित घट्टसर झालं की गॅस बंद करायचा. या गरम गरम मिश्रणाचे पटापट लाडू वळून घेऊया. हाताला थोडंसं पाणी लावा. चमच्याने थोडं थोडं मिश्रण घेऊन हातावर फटाफट लाडू वळून घ्या. हाताला पाणी लावल्यामुळे आपल्याला अजिबात चटके बसत नाही. लाडू पटापटा बनवायचे. पाक थंड झाला की लाडू बनवायला त्रास होतो. सांगितलेलं साहित्य आणि प्रमाण व्यवस्थित वापरलं तर तुमचे लाडू पहिल्यांदा बनवले तरीही छान होतील. या पद्धतीने मी फटाफट सर्व लाडू बनवून घेतले. माझी संक्रांत स्पेशल तिळाच्या लाडूची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.